नाशिक शहरात विविध ठिकाणी चोऱ्यांच्या घटना घडत असतात. यातील आरोपी पकडल्यानंतर त्याच्याकडून फिर्यादीचा चोरीस गेलेला मुद्देमाल मिळवणे हे पोलिसांसमोर आव्हानच असते. ते पेलत पोलिसांकडून मुद्देमाल जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न असतो. मुद्देमाल मिळवल्यानंतर तो फिर्यादीपर्यंत पोहोचण्यासाठी मुद्देमाल वाटप कार्यक्रम घेण्यात येतो. दिनांक एकतीस रोजी झालेल्या सातपूर पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत एक लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना सन्मानपूर्वक परत करण्यात आला. सातपूर पोलीस ठाणे परिसरात नवनिर्वाचित वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील आहिरे, पोलीस हवालदार विलास गीते, सागर गुंजाळ, दीपक खरपटे, भूषण शेजवळ, भगवान शिंदे, संतोष साळवे, ज्ञानेश्वर आव्हाड यांच्यासह फिर्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सातपूर पोलीस ठाणे अंतर्गत घडलेल्या जबरी चोरी यामध्ये एक motorcycle, mobile, Pulsar motorcycle, Dream Yuga motorcycle असा एकूण रुपये एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या हस्ते परत करण्यात आला आहे. यावेळी चोरीस गेलेला मुद्देमाल ऐवज यांची किंमत जरी कमी असली तरी तो परत मिळणे गरजेचे असते. त्या वस्तूंसोबत आपली भावनिकता दडलेली असते. त्यामुळे चोरीचा मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर प्रत्येक महिन्यास एकदा तो फिर्यादीला देण्याचा कार्यक्रम घेतला जातो. यावेळी सातपूर येथील उपस्थित फिर्यादी राजपूत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्या म्हणाल्या की पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आम्हाला मोटरसायकल सन्मानपूर्वक मिळाली, कारण आम्ही नवीनच गाडी घेतली होती. ती चोरीस गेल्यामुळे आम्ही पुरता कोलमडलो होतो, परंतु पोलिसांमुळे ती आम्हाला परत मिळाली असे सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले. यावेळी इतर फिर्यादींनी देखील पोलीस प्रशासनाचे आभार मानले. मुद्देमाल परत केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
पोलिसांकडनं जे सहकार्य भेटले त्यांच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. त्यांनी मला गायडन्सही व्यवस्थित केलं आणि आमची गाडी त्यांची जाधव पार्क इथून एरियातून गेलेली होती. आम्हाला कल्पनाही नव्हती आमची वस्तू आम्हाला दारात येईल असं. अकरा तारखेला जेव्हा आम्हाला मेसेज आला की तुमची गाडी मिळून आली आहे, तर आमचा आनंद गगनात मावत नव्हता. बस एवढं बोलते.
अ, जेव्हा तुम्हाला काय सांगणार तुम्ही तर?
म्हणाल की विश्वास ठेवा आणि आपली वस्तू कुलूप साखळी व्यवस्थित लावा, सर्व व्यवस्थित करा. आमची गेली तुमची नको जायला, जे आमच्यावर बेतली ते कोणावर बेतू पण नको. आमचं डोळ्यात माझ्याकडे काहीच नव्हतं.
नाही, पण आता आपली
माझ्या घराचे हप्ते वगैरे सगळे चालू होते आणि नवीन जागेत गेली, सहा महिन्यात माझी गाडी चोरीला गेलेली होती. त्याच्यात मला खूपच म्हणजे अ, हे सहन करावं लागलं आणि त्याच्यातून मी निघून आली आणि ती वस्तू भेटली मला पोलिसांद्वारे. त्यांच्याबद्दल त्यांचे खूप आभार मानते मी.
मी बापू ईश्वर राजपूत. माझी गाडी आठ आठ दोन हजार तेवीस या रोजी सकाळी चार वाजता चोरीला गेली होती. त्यावेळेस माझ्यावर असा प्रसंग आला की गाडी आता कसं काय मिळेल, कारण बहुतेक लोक असे सांगतात की गाडी एकदा चोरी गेल्यानंतर तिचे पेरपाट कुठे विकले जातील किंवा काय होईल ते सांगता येत नाही. पण त्यावेळेस आम्हाला भरपूर पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली, सहकार्य केलं. त्याचे एक संभाजी सर होते, त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर बेटकुले साहेब यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यानंतर आमचे पवन साहेब होते, रवी सर होते, यांनी पण आम्हाला मदत केली.
बाईट घेतो.
नंतर आपले साहेब यांनी पण आम्हाला खूप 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 मदत मदत केली.
झाले तुम्ही.
मी हेच म्हणणार की खरंच पोलीस आहे आहेत पोलीस आहेत, जे आहेत ते आपल्या संरक्षणासाठी जे आहे, आपल्या मदतीला केव्हाही धावून येणार आहे.
अनेक लोकांच्या मनात.
लोकांना मी एकच सांगणार आहे की पोलिसांवर भरोसा ठेवा, ते आपल्या आपल्या का आपल्यासाठी आहेत, ते स्वतःसाठी नाही आहेत किंवा त्याचं स्वतःचं भला करण्यासाठी नाही, ते ते आपल्या भला करण्यासाठी, आपली मदत करण्यासाठी, ते त्यांच्यावर विश्वास ठेवा.
माननीय पोलीस आयुक्त सो संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम झोन टू, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय शेखर देशमुख सर अंबड विभाग यांचे मार्गदर्शन, सूचना व आदेशान्वये आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी, आज एकतीस जानेवारी आहे, आपल्या पोलीस ठाणे सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मालमत्तेचे गुन्हे होतात. त्यामध्ये आमच्या डी बीचे अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर चौकीचे अधिकारी अंमलदार वेगवेगळ्या पद्धतीने माहिती काढून आणि गुन्हे अन्वेषण करत असताना, इन्व्हेस्टिगेशन करत असताना या मालमत्तेचे गुन्हे उघड केले जातात. त्याच उघड झालेल्या गुन्ह्यामध्ये जे मालमत्ता रिकव्हरी झालेली आहे ती संबंधित फिर्यादीला न्यायालयीन प्रक्रिया पार पाडून आणि कायदेशीर प्रक्रिया पार पाडून आपण त्या फिर्यादींना सदर मुद्देमाल परत करत असतो. आज रोजी आपण चार मालमत्तेच्या गुन्ह्यांचे रिकव्हर झालेला मुद्देमाल, दोन मो तीन मोटरसायकल, त्याचबरोबर एक मोबाईल असे फिर्यादीस परत करत आहोत. टोटल मुद्देमालाची किंमत आहे एक लाख पंचवीस हजार. तर आम्ही असेच आमच्या अधिकारी व अंमलदारांच्या मार्फतीने जास्तीत जास्त गुन्हेची उकल करून नागरिकांना किंवा फिर्यादींना जास्तीत जास्त मुद्देमाल परत करण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहोत. आदरणीय पोलीस आयुक्त, पोलीस उप- माननीय पोलीस उपायुक्त तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त यांचे मार्गदर्शनाखाली इथून पुढे सातपूर पोलीस स्टेशन जनतेच्या आणि नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर आहोत आणि चांगले काम करण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, आपण कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून सातपूरकरांना काय आवाहन करणार?
कायदा व सुव्यवस्थासाठी सातपूरकरांना एक सुजाण नागरिक म्हणून एकच सांगेन की आपण घराचा उंबरठा पार केल्यानंतर जेव्हा आपण पब्लिक प्लेसेसमध्ये येतो तेव्हा आपल्या नियमान्वये, कायद्यान्वये जे काही आहेत ते सर्व पाळावे, वाहतुकीचे नियम पाळावे. प्रत्येकाने बाहेर पडल्यानंतर सद्वर्तन आणि चांगले वर्तन ठेवल्यास दुसऱ्यांना त्रास होणार नाही. कुठलेही अवैध काम किंवा चुकीचं काम करू नये.
आणि ज्या इतर गोष्टी होतात, इतर कोणी त्रासदायक देणाऱ्या इतर एंटिटीज आहेत, त्या त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी किंवा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.